हॅलो मित्रांनो, तर चला आज बनवूया वरण भात. वरण भात ही महाराष्ट्राची स्पेशालिटी आहे आणि सगळ्यांनाच आवडते. म्हणजे आपल्याकडे नेहमीच, आमच्याकडे नागपूरला विदर्भ साईडला तर रोजच बनते, कारण की वरणाशिवाय जेवण होतच नाही. तर बघूया आपण कसे बनवतात. तर आधी आम्हाला घ्यायची आहे 2 मिरची. मग याच्यासाठी तुम्हाला आधी घरी मिरचीचं झाड लावावं लागेल आणि कढीपत्त्याचं झाड पण लावावं लागेल. <laughs> मी शो ऑफ करते, आमच्याकडे कढीपत्त्याचं आणि मिरचीचं पण झाड आहे. मग हे बघा कढीपत्ता आणि 2 मिरची, काय आहे ते हळद, 2 लसणाच्या काड्या, मोहरी, जिरं, कोथिंबीर. कोथिंबीर घ्यायलाच पाहिजे कारण की त्याच्याशिवाय वरणाला टेस्ट येत नाही. तर आम्ही असं बनवणार नव्हतो, पण असं वाटलं की चला ट्राय करूया, म्हणून आम्ही आधीच कुकर लावून ठेवलं होतं. तर कुकरसाठी माहीतच आहेत लोकांना की तांदूळ लावावा लागतो, जितकं पाहिजे तितकं पाणी टाकायचं. वरणासाठी पण डाळीसाठी पण तसंच करायचं. डाळ लावली आम्ही, 1 ग्लास पाणी टाकलं होतं, चांगल्याने धुवून घेतली आहे, बाकी काहीच टाकलं नाही त्याच्यात. मीठ हळद काहीच टाकलेलं नाही आहे. आता डाळ घोळणी त्यांना चांगल्याने ढवळून घ्यायची, म्हणजे की जे डाळीचे जे हे आहेत, अख्खं डाळ आहे ती पूर्ण विरघळून जाईल. आता आपल्याला गॅस चालू करायची आहे, हायवर ठेवायचं आहे. आम्ही हे आता नवीनवाला काढला आहे, नाहीतर आम्ही नेहमी ते कढईमध्येच बनवतो. असो, 1 बुटली तेल, म्हणजे 1 मोठा चमचा तेल, त्याच्यात आधी लसण टाकायचं, म्हणजे ते कसं शिजेल, म्हणजे थोडासा कारपट होईल तर टेस्टी लागतं. मग नंतर मोहरी टाकायची. मोहरी आधी याच्यासाठी टाकतात कारण की ती फुटली की म्हणजे मग ते टेस्टमध्ये चांगली लागते, नाही तर ती टेस्टमध्ये चांगली लागत नाही. म्हणून आधी गरम तेलमध्ये मोहरी टाकायची, मग जिरं टाकायचं, मिरची टाकायची. खूप थोडं म्हणजे की लाईक चिमूटभर टाकायचं, असं लाईक 1 चम्मच, छोटा चम्मच, हां थोडीशी टाकायची मोहरी, जिरं आणि 2 मिरची, कोथिंबीर आधीच टाकायची, लसूण पण आधी टाकलं आपण, हळद आधी टाकायची आहे आणि मग त्याच्यात डाळ टाकायची आहे. डाळीचं पाणी टाकायचं आहे. आम्ही 1 ग्लास पाणी घेतलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. त्याच्यात आता मीठ टाकायचं आणि कमी आचेवर त्याला शिजू द्यायचं आहे. हे बघा की फोडणी झाली आहे, आता बंद करायचं, असं करायचं नाही, नाहीतर काय होतं ना की डाळ खाली बसते आणि पाणी वरती राहतं, तर तसं नको व्हायला म्हणून कमी आचेवर 5 मिनटं तरी शिजू द्यायचं आहे त्याला चांगल्याने. आता आमच्याकडे मस्तपैकी केळीचं पण झाड आहे बघा, तर केळीचं पान घेतलं आहे आम्ही आणि आपण आता त्याच्यावर ते काय म्हणतात डाळ भात असं दाखवून व्हिडिओसाठी, असं तर आम्ही करत नाही रोज, तुम्ही पण नसताल कराल. आमच्याकडे बघा किती सारे लोणचेचे डबे आहेत.
हा जुनावाला लोणचं आहे, लिंबाचं लोणचं आहे, हा पण लिंबाचं लोणचं आहे, हा आंब्याचं लोणचं आहे, हा लिंबाचं आणि गुळाचं लोणचं आहे, हा पण लिंबाचं लोणचं आहे. तर आमच्याकडे खूप सारे लिंबाचे लोणचे आहेत, म्हणजे प्रत्येक वर्षी बनवलेले. आता तर बनवा, असं ट्राय करून बघा वरण भात. लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल.